काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं, राज्यात तीन तिघाडा काम बिघाडा सरकार आहे, असा थेट घणाघात सत्ताधाऱ्यांवर केला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारमधील समन्वय अभावामुळे राज्यातील विकास कामे ठप्प झाली आहेत, असा आरोप पटोले यांनी केला. शेतकरी, तरुण आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांकडे सरकार उदासीन आहे, अशी टीका करत त्यांनी महायुती सरकारला जबाबदार धरलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे.
या राज्यामध्ये तीन तिघाडा काम बिघाडा सरकार आहे आणि तिघही राज्याची तिजोरी कशी लुटता येईल याच्यावर त्यांचं काम चाललेलं आहे. त्यामुळे मोहित कंबोजचा हा जो विषय आहे, आता वर्षाताईंकडे त्याचे कागद असल्यामुळे त्यांनी त्यांचे कुठल्या कुठल्या याला दिलेल्या आहे, त्याच्यामुळे त्यांनी माहिती दिली असेल. माझ्याजवळ मी माहिती मागवलेली आहे. वेळ आला तर विधानसभेमध्ये येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये हे सगळे मुद्दे आपण मांडू, कारण की सरकारचा भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणात सर तिजोरी लुटण्याचा चाललेला आहे.